नमस्कार मंडळी, आपल्या marathijan या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपल्या वेबसाईटवरती म्हणजे marathijan डॉट कॉम या वेबसाईटवरती काल मी एक आर्टिकल टाकलं होतं. महिलांसाठी विमा सखी योजना याबद्दल माहिती दिली होती की महिन्याला सात हजार रुपये आणि अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा बोनससुद्धा महिलांना या योजनेमार्फत मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यासाठी पात्रता काय, कागदपत्र काय लागतील, तर या संदर्भात मी आपल्या marathijan या वेबसाईटवरती आर्टिकलमध्ये सर्व माहिती दिली होती. त्यानंतर अनेक महिलांनी आपल्याला मेसेज केला की या योजनेबद्दल व्हिडिओ बनवा, त्याबद्दल अजून माहिती सांगा की कसं अप्लाय करायचं, कोणत्या वेबसाईटवरती अप्लाय करायचं. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ आपण इथे बनवत आहेत. तर त्यासाठी आपण महिलांसाठी ही विमा सखी योजना नेमकी काय आहे याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आर्टिकलमध्ये इथे माहिती दिलेली आहे, मी पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो ही माहिती. तर नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एल I सीने देशातील महिलांसाठी ही विमा सखी योजना सुरू केली आहे. योजनेचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पानिपत इथं केला. यानंतर एक महिन्याच्या आत एल I सीच्या विमा सखी योजनेसाठी बावन्न हजार पाचशे अकरा महिलांनी अर्ज केले आहेत. त्यांना दरमहा सात हजार रुपये मिळणार आहेत. अर्ज केलेल्या महिलांपैकी सत्तावीस हजार सहाशे पंच्याण्णव विमा सखींना पॉलिसी विकण्यासाठी नियुक्तीपत्रे देण्यात आली आहे. तर चौदा हजार पाचशे त्र्याऐंशी विमा सखींनी पॉलिसी विकण्यास सुरुवात सुद्धा केली आहे. म्हणजे बघा, एका महिन्यातच पन्नास हजारपेक्षाही जास्त महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. तुम्ही सुद्धा लवकर अर्ज करा जर तुम्ही इच्छुक असाल तर, किंवा तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर. तर काय आहे एल I सीची ही विमा सखी योजना? देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा विमा सखी योजनेचा उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत देशातील महिलांना तीन वर्षासाठी L I C agent बनण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. किती? तीन वर्षासाठी. म्हणजे तीन वर्ष हे तुमचा प्रशिक्षण कालावधी असणार आहे आणि या दरम्यान तुम्हाला दरमहा पैसेसुद्धा मिळणार आहेत. प्रशिक्षणादरम्यान महिलांना स्टायपेंड दिला जातो. यात पहिल्या वर्षी दरमहा सात हजार रुपये मानधन, त्यानंतर दुसऱ्या वर्षी दरमहा सहा हजार रुपये, त्यानंतर तिसऱ्या वर्षी दरमहा पाच हजार रुपये अशा प्रकारे स्टायपेंड दिला जाणार आहे दर महिन्याला. याशिवाय चांगली कामगिरीसाठी कमिशनसुद्धा दिले जाणार आहे. म्हणजेच वार्षिक अठ्ठेचाळीस हजार रुपये बोनस दिला जाणार आहे जर चांगली कामगिरी केली तर. म्हणजे चांगली कामगिरी कशी, तर यासाठी महिलांना चोवीस पॉलिसी पूर्ण कराव्या लागतील. म्हणजे तुम्ही चोवीस पॉलिसी काढल्या पाहिजेत इतरांच्या. या चोवीस पॉलिसी जर पूर्ण केल्या तर तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार रुपये बोनससुद्धा वार्षिक मिळणार आहे. आणि हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर महिलांना L I C agent बनण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे कमिशन तुम्हाला नेहमी मिळतच राहणार आहे. यानंतर L I C विमा सखी योजनेसाठी लाभ घेण्यासाठी पात्रता काय, याबद्दल अनेक महिलांनी आपल्याला व्हॉट्सअपवरती मेसेज करून प्रश्न विचारले होते. तर याबद्दलची पात्रता आपण आर्टिकलमध्येही सांगितली होती. पुन्हा एकदा सांगतोय, अठरा ते सत्तर वर्ष वयोगटातील कोणतीही महिला L I C विमा सखी योजनेसाठी अर्ज करू शकते. यासाठी महिलांनाही किमान दहावी उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. योजनेसाठी एल I सीच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करता येतो. म्हणजे घर बसल्या ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा अर्ज करू शकता.
विमा सखी योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती अगोदरपासूनच एल I सीची एजंट नसावी. जर तुमच्या परिवारातील एखादी व्यक्ती अगोदरपासूनच एल I सीची एजंट असेल तर मग तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही. ही महत्त्वाची अट आहे. तुमच्या घरातील, तुमच्या परिवारातील कोणतीही व्यक्ती अगोदर एल I सीची एजंट नसायला हवी. जर ती असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही आहे. तर या योजनेसाठी अर्ज कुठं करायचा यासाठी वेबसाईट मी इथे खाली दिलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करून, तसंही ही जी लिंक आहे वेबसाईटची ती मी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्येही देणार आहे. त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही त्या वेबसाईटवरती येऊ शकतात आणि ऑनलाईन अर्ज करू शकतात, तेही आपण बघणार आहोत. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय, तर तेही इथे मी सांगितलेली आहेत. इथे एकदा व्यवस्थित बघा. तुमचा नवीनतम पासपोर्ट आकाराचा फोटो तिथे अर्ज सबमिट करताना तुम्हाला अपलोड करायचा आहे. तसंच वयाच्या दाखल्याची स्वसाक्षांकित प्रत, पत्त्याच्या दाखल्याची स्वसाक्षांकित प्रत म्हणजे स्वतःची सिग्नेचर सेल्फ अटेस्टेड अशी प्रत ती कॉपी असावी. शैक्षणिक पात्रतेच्या प्रमाणपत्राची स्वसाक्षांकित प्रत, अशा प्रकारे हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला द्यायचे आहेत. या योजनेचा फॉर्म भरताना जर दिलेली माहिती अपूर्ण असेल तर अर्ज नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे योग्य माहिती भरा आणि पात्र महिलांनी एल I सीच्या विमा सखी योजनेचा लाभ घ्या. म्हणजे जे डॉक्युमेंटमध्ये माहिती दिलेली आहे त्या पद्धतीनंच योग्य माहिती द्या आणि या योजनेचा लाभ घ्या. मित्रांनो, आपल्या marathijan या वेबसाईटचं ॲपसुद्धा आहे. ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. म्हणजे जे काही लेटेस्ट आर्टिकल आहेत किंवा महत्त्वाच्या योजना किंवा इतरही महत्त्वाची माहिती असेल, उदाहरणार्थ आरोग्य किंवा इतर क्षेत्रांविषयी महत्त्वाची माहिती आम्ही वेबसाईटद्वारे देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आमच्या marathijan वेबसाईटचं हे ॲप तुम्ही डाउनलोड करा, म्हणजे आमचे सर्व आर्टिकलची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि हे ॲप डाउनलोड करण्यासाठी अनेक ठिकाणी त्या संदर्भात ऑप्शन दिलेले आहेत. उदाहरणार्थ इथे बघा, अशा प्रकारे ऑप्शन आहे Download App, तर इथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली हे ॲप डाउनलोड करू शकता किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्येही वेबसाईटचं ॲप डाउनलोड करण्याची लिंक दिली जाईल, त्यावरती क्लिक करूनही तुम्ही डायरेक्टली ते ॲप डाउनलोड करू शकतात. तर आता विमा सखी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, तर या संदर्भात इथे माहिती दिलेली आहे. अर्ज कुठे करायचा, तर या वेबसाईटवरून ऑनलाईन आपल्याला अर्ज करता येणार आहे. याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली त्यांच्या वेबसाईटवरती जाल. अशा प्रकारची एक वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. ही एल I सीची वेबसाईट आहे, यावरती इथे माहिती दिलेली आहे. इथे बघा, recruitment of L I C Bima Sakhi महिला करिअर एजंट, आता अशा प्रकारे इथे माहिती दिली आहे. आणि मी तुम्हाला ज्या काही पात्रता वगैरे सांगितल्या ती सर्व माहिती इथे आहे दिलेली आहे, हे सर्व तुम्ही वाचू शकतात. तसंच आपण अगोदर जे सांगितलं की तुम्हाला जे काही बोनस आहेत ते चोवीस पॉलिसी केल्यानंतर तुम्हाला हे अठ्ठेचाळीस हजाराचा बोनस मिळणार आहे, तेही आपण तुम्हाला सांगितलेलं आहे, तीही माहिती दिलेली आहे. त्यानंतर महिन्याला मिळणारी रक्कम तुम्हाला कशा स्वरूपात मिळणार आहे ती इथे दिलेली आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला सात हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत स्टायपेंड.
दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये. पण हे जे दुसरं वर्ष आणि तिसरं वर्ष आहेत तर यामध्ये तुम्हाला पासष्ट टक्के त्यांची जी काही पॉलिसी वगैरे आहे ते कंप्लीट करणं गरजेचं आहे. म्हणजेच दिलेल्या टार्गेटपैकी पासष्ट टक्के टार्गेट तुम्हाला कंप्लीट करणं गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला हे महिन्याला सहा हजार रुपये आणि महिन्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर याही काही अटी आहेत, या बघून घ्या एकदा. त्यानंतर इतर पात्रता वगैरे इथे खाली दिलेल्या आहेत. यामध्ये तेच सांगितलेलं आहे की घरातील रिलेटिव्ह, तुमच्या परिवारातील कोणताही सदस्य, एखादा L I C agent असेल किंवा कर्मचारी असेल एल I सीचा, तर मग तुम्ही या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. त्याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. तसेच सध्या जे L I C agent म्हणून काम करतायत ते सुद्धा पात्र नाही आहेत. आणि बाकी कागदपत्रे वगैरे काय लागणार तर त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तुमचा फोटो आणि इतर सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट हे तुम्हाला फॉर्मसोबत द्यायचे आहेत. तर वरील ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर इथे क्लिक here for bima sakhi हे ऑप्शन आहेत, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पॉपअप ओपन होईल. इथे ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होतोय. इथे हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. इथे फॉर्ममध्ये तुमचं नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर gender, nationality, date of birth अशा प्रकारे सर्व माहिती या फॉर्ममध्ये भरा. तसंच इथे फॉर्म भरताना are you related to any agent, तर हे जे ऑप्शन आहे तिथे नोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे लक्षात असू द्या, नोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण येसवरती क्लिक केलं तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल, हे मी अगोदरच सांगितलं आहे. आणि इथे दिलं आहे की if yes not eligible, म्हणजे तुम्ही त्यासाठी मग पात्र नाही आहे जर तुमचं कोणी relative L I C agent असेल तर. त्यामुळे नोवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. यानंतर इथे कॅप्चा वगैरे तुम्हाला टाकायचा आहे. इथे कॅप्चासाठी ऑप्शन आहे. तर ही सर्व माहिती डिटेल व्यवस्थित भरल्यानंतर इथे सबमिटचं जे बटन दिसतंय ते ओपन होईल. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा हा फॉर्म सबमिट होईल आणि पुढील ऑप्शन तुमच्यासमोर ओपन होतील, तेही याप्रमाणेच तुम्हाला भरायचे आहेत. ही सर्व माहिती सोपी आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ काही मी त्यावरती बनवत नाही आहे. तुम्ही या फॉर्मवरती क्लिक करून इझी हा फॉर्म भरू शकतात. याची लिंक व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ज्या महिला पात्र आहेत आणि त्यांना इच्छा आहे L I C bima sakhi योजनेचा लाभ घेण्याची, त्यांनी या योजनेसाठी नक्की फॉर्म भरा. फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर एल I सीकडून तुमच्याशी संपर्क साधण्यात येईल. तर फॉर्म भरण्यासंदर्भात इतर काही अडचणी तुम्हाला जाणवल्या किंवा काही अडचणी येत असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करा, त्याचा मी पुढील व्हिडिओत उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.